महायुतीत बी नाही आणि इंडियात बी नाही आणि इंडियात बी नाही. अजून स्वतंत्रच आमची तयारी. आता तुम्ही पाहिलं असेल की आम्ही बूथ रचना ही प्रत्येक लोकसभेत तयारी करायला लागलेलो आहे आणि त्या दृष्टीनं स्वतःची ताकद चाललेलं आहे. आम्ही जी त्यांना ऑफर दिल्या होत्या त्या ऑफरला अजून काय आम्हाला उत्तर आलं नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आज कोणावर ह्यांच्यावर बी नाही आणि त्यांच्यावर नाही, स्वतंत्र स्वबळावर लढायची आमची तयारी चालली स्वबळाचं
स्वबळावर स्वबळावर लढत तयारी आहे. हे आमचं मुख्यमंत्री ओबीसीचं असतील आणि ते होते, कसा फॉर्म्युला असणार आहे, कसे मुख्यमंत्री असतील ते
नाही. एक लक्षात ठेवा, या देशामध्ये ज्याचं वोट ऑफ पर्सेंट जादा आहे तिने या देशाचं मालक व्हावं. पण या देशात मग आकरीत घडले, ज्याचं वोट ऑफ पर्सेंट कमी आहे ते डोक्यावर बसलेत आणि खाली आम्हाला सरपंच ठेवलेलं आहे. मग हे सारे जर बहुजन समाजातले सदुसष्ट टक्के मतं एकत्र आली तर एक्केचाळीस टक्क्यात मुख्यमंत्री आणि पंतप्रधान होतो ना. फॉर्टी वन पर्सेंट वोटिंग मिळाल्यानंतर मग हे सारे एकत्र आल्यावर का होत नाही पंतप्रधान मुख्यमंत्री होऊ शकतो ना.
त्यांना?
स्टॅलिन झालेला आहे, अमर अखिलेश यादव झाला आहे, लालू झाला आहे, मुलायम झालेला आहे. महाराष्ट्रात काय अडचण येते?
मग
ह्या जागा नाही बहुजन समाज जो मेजॉरिटी ओबीसी आहे ना तो जागा नाही म्हणून वाटोळ झालेला आहे.
मग कुठला पक्ष कसा असेल, काय फॉर्म्युला असेल, मग
नाही, आमचा माझा पक्ष आहेच ना, मला दुसरा पक्ष काढायची काय गरज आहे?
मुख्यमंत्री भुजबळ कसे असतील, कसे?
म्हणजे हो, एक लक्षात ठेवा, उद्या जर त्यांना वाटलंच तर आमच्या पक्षात येतील ना, ते प्रॉब्लेम नाही ना.
हम्म.
किंवा त्यांना आता आता लगेच मी सल्ला देणे इतपत मोठा नाही, ते माझ्यापेक्षा सिनियर नेते आहेत, ते जिथं आहे तिथं. पण मी आमचा डावच आहे ना, आमचा मुख्यमंत्री करू शकतो आम्ही. माझे पंधरा वीस जरी आमदार आले तर करू शकतो आम्ही. आता भाजप काय करणार नाही, राष्ट्रवादी करणार नाही, पण काँग्रेस करणार नाही, पण आम्ही राज्यसभाच्या वतीनं करण्याचा प्रयत्न.